वन विभागाचे चव्हाण साहेबांनी खरं तर गेल्या 15 दिवसामध्ये केवाडी गावामध्ये वाघाने धुमाकूळ घातलेला आहे. तरी मी खरं तर चव्हाण साहेबांना धन्यवाद देईल की त्यांनी त्यांची सर्व फॉरेस्टची टीम गाडी सकट आज या ठिकाणी केवाडी येथे पडलं आहे. आम्ही ड्रोन कॅमेऱ्याने त्याची खरं तर संपूर्ण या ठिकाणी स्कॅन करून केवाडी गाव पूर्ण आज आम्ही चेक करणार आहेत. या ठिकाणी सर्व आमचे गावकरी मंडळी आहेत आणि खरं तर वाघाच्या भीतीने लहान लहान मुलं सुद्धा बाहेर निघत नाही. अशा प्रकारचं बाया माणसं सुद्धा घाबरून गेलेले आहेत आणि अत्यंत भीतीचं वातावरण निर्माण झालंय. इकडे वर विठ्ठल लिंबा लांडे त्याच्या आता दारात जाऊन बसतोय. कुत्रा आतमध्ये असतंय, तो आतमध्ये टिपाड वाजतोय, तरी वाघ हटत नाही. आणि रात्री तो टिपाड वाजत होता का कधी पळून जाईल, तो वाघ दारामध्येच असतोय. तर वन विभागाला माझी खरं तर इशारा आहे की तुम्ही काही करा, उद्याला परत अजून एक पिंजरा आणा आणि आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये हा वाघ 2 दिवसामध्ये पकडा, नाही तर आम्हाला गाव सोडून बाहेर राहायला जावं लागेल, नाही तर आम्हाला तुमच्या इथे येऊन राहावं लागेल. हा? तर तुम्ही जेव्हा नाही, बारीक बारीक पोरं घेऊन आम्ही, हा? इथून? अत्यंत भीतीचं वातावरण आहे. आणि खरं तर मोठ्या जलपीने आपण प्रयत्न करतोय तिथे. गाडी पकडून. आंबा शेत का? तुम्हाला काय जायचं?
आमच्या इकडं आहे बघ. इकडं पडल बाकी. बरं का? इकडं पडल.
ते जवळजवळ एक 15 दिवस झाले, बैल माळात बांधले. नाही, म्हशी चरत होती. हरेच्या असं म्हशी आहे. मागून उडत होता.
दिसला का?
पुढं
फाटू दे, पण मग आता ड्रोनच बघायचं ना.
आणि बॅटरी मारली, त्यांनी पाहिला. मगाशी खळ्या घराच्या वर बघा.
गावात आलं तर याला का तिकडेच
तिथंच आहे.
तो कुठे असलं तरी तो एरिया तिथं कळायला पाहिजे.
नाही, नाही. बरं, ते काय असं गटारात उडत होतं, परत
साहेबांच्या हातात दांडके हजार पाहिले होते ना मग ते.
दिसतं ना त्याला.